आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये न घालवता सोप्यात सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यामध्ये जर कोणती भाजी होत असेल तर ही शेवभाजी आहे. तर आज जी आपण भाजी करणार आहोत त्या भाजीला आपण कोणत्याही प्रकारचं वाटण करणार नाही, तरीही तितकीच चमचमीत लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी शेव. तर अशी मोठी जाड स्वरूपाची इथे आपल्याला शेव लागणार आहे. तर एका वाटीमध्ये चार जणांसाठी पुरेल अशी भाजी होते. सोबतच इथे मी घेतलेला आहे एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो आणि चार हिरव्या मिरच्या. इथे हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा आणि टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर झटपट होण्यासाठी इथे मी चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर याची पेस्टही वापरून घेऊ शकता किंवा तुम्हाला या भाजीमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं असेल तर तेही करून घेऊ शकता. पण कधी कधी उन्हाळ्यामध्ये वाटणाची भाजी फारशी खावीशी वाटत नाही, त्यामुळे या पद्धतीने मी करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा खोबऱ्याचं वाटणही वापरू शकता किंवा या पद्धतीने देखील करून घेऊ शकता. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली. त्यामध्ये साधारण आपल्याला दोन चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचे. तेल छान असं गरम झालं की मोहरी तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की हिंग घालून घ्यायचे आणि यामध्येच आता आपल्याला मोठा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे वाटण केलं तर डायरेक्टच वाटण घालून घेऊ शकता. आता आपल्याला कांदा जो आहे तो छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच मिरच्या देखील मी घालून घेतल्या आणि दोन ते तीन मिनटं कांदा आपल्याला गोल्डन परतवून घ्यायचा आहे. तर कांदा इथे गोल्डन झाला की यामध्येच आता मी आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे आणि हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आलं लसूण पेस्ट इथे आपल्याला नंतर वापरायची, कांदा परतवून झाल्याच्या नंतर. आपण जर अगोदर घातली तर आलं लसूण पेस्ट ही करपून जाते, कांदा परतण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी कांदा परतल्याच्या नंतरच आलं लसूण पेस्ट घातली. आता टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर प्युरे देखील करून घेऊ शकता, पण कधी कधी या पद्धतीने भाज्या छान लागतात, त्यामुळे या पद्धतीने मी करून घेतली. आता बेसिकचे मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घालून घेतली, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचे आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे सगळं आपल्याला मसाल्यांमध्ये दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो बऱ्यापैकी शिजला जातो परतत असताना. आता छान परतवून झालं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बरं, इथे मी लगेच भाजी सर्व करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी लगेच शेव वापरणार आहे.
जेव्हा तुम्हाला सर्व करायचे तेव्हाच यामध्ये शेव घालून घ्यायची. बराच वेळ जर यामध्ये शेव घालून ठेवली तर शेव जी आहे ती सॉफ्ट होते, त्यामुळे सर्विंगच्या दोन मिनटं अगोदरच यामध्ये शेव घालून घ्यायची. आता यामध्ये गरम मसाला घालून घेतला, दोन मिनटं उकळी काढली आणि गॅस बंद करून घेतला आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून इथे मी सर्व करून घेणार आहे. तर इथे तयार झाली आपली शेवची भाजी. अगदी झटपट तयार होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये देखील तयार होते. तर ही शेवभाजी मी चपातीसोबत सर्व केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर भाकरीसोबत किंवा पावासोबत देखील ही भाजी तितकीच भन्नाट लागते. तर आजची ही झटपट तयार होणारी साधी सोपी अशी शेवभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.